हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकत असाल इथे olive oil vitamin E या ऑइलचा मी आज रिव्ह्यू देणार आहे. खरं तर हे ऑइल मी बरेच दिवस झालं यूज करते आहे आणि याचे मला बेनिफिट्स काय काय झाले काय काय नाही हे मी घरी कशासाठी आणलेलं होतं ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला बघू शकताय बॉटल बऱ्यापैकी रिकामी झालेली आहे. तर त्यासाठी याचे फायदे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर बघू शकता ही ऑलिव्ह ऑइलची बॉटल सगळ्यात आधी मी सांगू इच्छिते की मी आणतानाही माझे रिलेटिव्स आलेले, तर त्यांच्या मुलाला गालभोंगा झालेला, गालफुगा झालेला, म्हणजे घशाजवळ थोडीशी सूज येते त्याला गालभोंगा म्हणतात. घशाजवळ म्हणण्यापेक्षा गळ्याच्या दोन्ही बाजूला गालापासून तर गळ्यापर्यंत सूज येते त्याला गालभोंगा म्हणतात आमच्याकडे. तर ते सूज आलेली. तर एका व्यक्तीने सांगितलेलं की जैतूनच्या तेलाने मसाज करा, याच्याने कमी होईल. तर जैतून म्हणजे मला माहीत नव्हतं, नंतर मग सर्च केल्यानंतर समजलं की ऑलिव्ह ऑइल म्हणजे ते असतं. तर मी ही बॉटल त्याच्यासाठी आणलेली त्या रिलेटिव्ससाठी, पण त्या रिलेटिव्सचे ते सूज वगैरे कमी झाली आणि त्यानंतर म्हटलं याच्यात विटॅमिन ई आहे तर आपण यूज करून बघूया का फेससाठी, कारण तुम्हाला माहिती आहे का यामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये दिलेलं आहे इम्प्रूव्ह स्किन स्ट्रक्चर, म्हणजे तुमची स्किन स्ट्रक्चर इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. रेडियन्स टू स्किन म्हणजे जर तुम्ही हे ऑइल अप्लाय केलेलं असेल तर रेडियन्स होण्यामध्ये मदत होते. नो ग्रीसी, लाईट वेट, म्हणजे मी स्वतः अप्लाय केलेलं आहे, अजिबात असं चिपचिप नाही आहे, गचगच नाही आहे, अगदी मस्तपैकी तुम्ही दोन ड्रॉप घेतलेत, अख्ख्या फेसवर मसाज केलेत तरी पटकन अब्झॉर्ब होतं, लाईट वेट आहे आणि स्किन अगदी मॉइश्चराईज ठेवतं, स्किन अगदी छान राहते या ऑइलने. खूप फायदे आहेत. तर याच्यामध्ये आपण बघूया काय काय आहे ते. सनफ्लॉवर ऑइल आहे, olive oil आहे, जे मला माहिती आहे तेच सांगणार आहे मी तुम्हाला आत्ता फक्त. त्यानंतर विटॅमिन ई आहे, परफ्यूम आहे, पण असं स्किनला डॅमेज करणारे कोणते लिक्विड नाही आहे यामध्ये. आणि ही बॉटल तुम्हाला दीडशे रुपयाला मिळते, बघू शकता इथे दीडशे रुपये प्राईस दिलेली आहे. लेटेस्ट व्हिडिओ बनवते आहे मी, तर बघू शकता दीडशे रुपयामध्ये तुम्हाला शंभर एम एलची बॉटल येते. पण यानंतर मला समजलं की याचे बरेचसे उपयोग आहेत, म्हणजे जर तुम्ही हेअरवरती अप्लाय करू शकताय किंवा स्किनवरती अप्लाय करू शकताय. स्किनमध्ये जर तुम्हाला अनइवन स्किन टोन असेल तुमचा, तर तुम्ही जर हे रेग्युलर अप्लाय केलं तर तुमच्या स्किन टोनमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जर स्कार्स असतील तर स्कार्सलासुद्धा खूप छान फरक पडतो याचा. स्कार्स कमी होण्यामध्ये मदत होते. पण मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट तुम्ही यूज करताय त्यावेळेस तुम्हाला ती रेग्युलर तीन साडेतीन चार महिने वापरावी लागते, त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात. तुम्ही आज वापरायला सुरुवात केली आहे आणि लगेच तुम्हाला दोन तीन दिवसात फरक पाहिजे असं अजिबात होत नाही. त्यामुळे जर तुम्ही हे ऑइल वापरायला सुरुवात केलेली आहे तर नक्कीच फरक पडू शकतो. कारण आता मी सत स्वतः दीड महिना झालं वापरते आहे. बाकीच्या गोष्टींमध्ये नाही, पण माझ्या स्किन स्ट्रक्चरमध्ये मला फरक वाटतो आहे. थोडी स्किन सॉफ्ट झालेली आहे. त्यानंतर डेड स्किन म्हणजे थोडा म्हणजे आपण चेहरा वॉश करतो, क्रीम वगैरे लावतो तेव्हा छान छान वाटतं, पण नंतर असा चेहरा काळमडलेला वाटतो, तो वाटत नाही आहे. म्हणजे स्किन खूप छान इम्प्रूव्ह झालेली आहे, छान फ्रेश झालेली आहे. तर यामध्ये विटॅमिन ई आहे, याचा खूप जास्ती प्रमाणात उपयोग होतो. केमिकल फ्री आहे, यामध्ये कोणतंही स्ट्रॉंग असं केमिकल वापरलेलं नाही आहे, त्यामुळे केमिकल फ्री आहे. तुम्ही अगदीच वापरू शकताय. स्किन ब्राईटनिंगमध्ये, स्किन मॉइश्चराईज ठेवण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. पण जर तुमचं असं दुखणं असेल, दुखणं म्हणजे हातपाय दुखतायत, डोकं दुखतंय, तर तुम्ही ह्या ऑइलने मसाज केली तर ते दुखणं तुमचं शंभर टक्के कमी होऊ शकतं. ह्या म ऑइलने एकदा मसाज करून बघा, खरंच खूप छान फरक पडेल. तर हे प्र प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, पण मला ह्या ऑइलचा खरंच खूप छान फरक पडला, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. स्किनसाठी सुद्धा खूप छान आहे. मी रोज रात्री ज्यावेळेस मी फेस पॅक वगैरे अप्लाय करते त्याच्यानंतर मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं असेल पण, किंवा इथे मी बाजूला व्हिडिओ दाखवेन. ज्यावेळेस मी रात्री झोपताना चेहरा फेस वॉश वगैरे करते त्यावेळेस मी कोणत्याही प्रकारचं नाईट क्रीम वापरत नाही. तर ह्या ऑइलचे दोन ते तीन ड्रॉप घेते, छान मसाज करते आणि त्यानंतर झोपते मी आणि सकाळी चेहरा वॉश करून घेते. रेग्युलर यूजसारखंच तुम्हाला यूज करायचं आहे. अगदी मस्त असं प्रोडक्ट आहे, कोणीही वापरू शकताय. यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्ट्रॉंग स्मेल वगैरे नाही आहे. रेग्युलर ऑइलसारखंच वाटतं हे, पण तुम्ही जेव्हा रेग्युलर वापरायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला यातला फरक दिसून येतो. त्यामुळे जर तुमच्याकडे हे ऑइल असेल तर तुम्ही या ऑइलचा नक्कीच वापर करू शकता. ह्याच ऑइल म्हणण्यापेक्षा olive oil जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही त्याचा आवर्जून स्किनसाठी वापर करून बघा, खूप छान फरक पडतो. पण इथे मेन्शन केलेलं पाहिजे. आता जसं इथं मेन्शन केलेलं आहे की स्किन केअरमध्ये सुद्धा वापरलं जातं, फुल बॉडी मसाजमध्ये सुद्धा वापरलं जातं. Moisturise, heals, improve blood सर्क्युलेशनसाठी वापरलं जातं. तर आवर्जून तुम्ही वापरू शकताय. बघू शकताय, वापरून वापरून शंभर एम एलमधलं अगदी थोडंसंच शिल्लक राहिलेलं आहे, बघू शकताय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.